दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
महाराष्ट्र विधान परिषदेच्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक नुकतीच संपन्न झाली. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र TDFनं शिक्षकांचा आमदार शिक्षकच पाहिजे हे तत्व धरून प्राध्यापक भाऊसाहेब नारायण कचरे या शिक्षकाला उमेदवारी दिली होती. आमची प्रचाराची टॅगलाईन होती, शिक्षकाचा आमदार शिक्षकच असणार. परंतु प्रचार झाला, मतदान झालं, मतमोजणी झाली आणि एकूणच या सगळ्या प्रक्रिया चालू असताना असं लक्षात आलं की हा मतदारसंघ धनदांडग्यांनी, विशेषतः शिक्षण संस्था चालकांनी हायजॅक केला. आम्ही या सगळ्या दुष्प्रवृत्तीच्या विरोधामध्ये उभं राहून सन्मार्गानं निवडणूक लढवली, परंतु प्रत्यक्ष मतमोजणी झाल्यावर आमचा खूप अपेक्षाभंग झाला. आमचे शिक्षक उमेदवार प्राध्यापक कचरे यांना अत्यंत नगण्य मतं पडली, 1200 मतं पडली. हा मतदारसंघ गेले अनेक वर्षे TDFचा बालेकिल्ला होता, सगळे शिक्षक TDFच्या मागे होते, परंतु यावेळी जी प्रलोभनं वगैरे आली त्यामुळं आम्ही हरलो. या मतदारसंघातला पराभव का झाला याचं आम्ही आत्मपरीक्षण नक्कीच करू, परंतु या पराभवाची कोणीतरी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. महाराष्ट्र TDFचा कार्यवाह म्हणून मी याचं नेतृत्व करत असताना माझीही जबाबदारी आहे. मी शिक्षकांच्या इच्छा आकांक्षांचं प्रतिनिधित्व करण्यामध्ये कमी पडलो असेल, त्या जाणून घेण्यात कमी पडलो असेल, मी या निवडणुकीची नैतिक जबाबदारी स्वीकारून माझ्या TDFच्या राज्य कार्यवाह पदाचा राजीनामा दिला आहे. तो मी स्वखुशीने दिला आहे आणि तो मी कोणत्याही परिस्थितीत मागं घेणार नाही, हा माझा ठाम निर्धार आहे.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.